एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पर्यावरणासाठी पक्षी आणि मानव जीवनासाठी पर्यावरण गरजेचे आहे. परंतु आजच्या आधुनिक जगात पक्षी हरवत चालले आहे. पक्षींचे प्रमाण खूप कमी झाले असून आपल्या अंगणात तर एक पण पक्षी दिसत नाही आणि सगळ्यांच्या ओळखीची चिवताई तर दिसतच नाही. जशी काही ती अस्तित्वातच नव्हती अशी लुप्त झाली आहे. परंतु या आधुनिक जगात पक्षींचे संवर्धन करण्यासाठी महाराष्ट्र पक्षी मित्र संघटना कार्यरत आहे आणि या वर्षीचे अडतीसवे महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलन एक आणि दोन नोव्हेंबर रोजी Amravati येथे संत ज्ञानेश्वर भवन येथे सुरू आहे. यावेळी महाराष्ट्र पक्षी मित्र संमेलनासोबतच तिसरे अखिल भारतीय पक्षी मित्र संमेलन देखील सुरू आहे. Amravati येथील वन्यजीव व पर्यावरण संवर्धन संस्था वॅक्सच्या स्थापनेला तब्बल पंचवीस वर्ष झाले असून यावर्षी त्यांच्या य यजमानपदाखाली हे संमेलन आयोजित करण्यात आले आहे. Amravati जिल्हा वनक्षेत्राने सशक्त आणि सुजलाम आहे. त्यामुळे वनक्षेत्रात अनेक पशुपक्षी वावरतात. खूप स्थानिक पशुपक्षी देखील असतात, काही स्थलांतरितही दिसतात. तर या अडतीसव्या Amravati येथील संमेलनात Amravati शहराचा कोणता पक्षी आहे हे निवडण्यात येणार आहे. म्हणजे कोणते पक्षी स्थानिक असून जे शहरात जास्त वावरतात अशा पक्षींची निवड होणार आहे. याविषयी सखोल माहिती जयंत वडदकर, महाराष्ट्र पक्षी मित्र परिषदचे अध्यक्ष सांगतील.
नमस्कार, मी डॉक्टर जयंत वळदकर, महाराष्ट्र पक्षीमित्र या संघटनेचा अध्यक्ष आहे. Amravatiमध्ये एक आणि दोन नोव्हेंबरला महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलनाचे आयोजन होत आहे. हे अडतीसवे महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलन आणि तिसरे अखिल भारतीय स्तरावरचे पक्षीमित्र संमेलन Amravatiत होत आहे. या संमेलनाचं वैशिष्ट्य म्हणजे या संमेलनासाठी महाराष्ट्रातून आणि राज्यातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक पक्षीमित्र या संमेलनात सहभागी झाले आहेत. जवळपास तीनशे पक्षीमित्रांनी यामध्ये सहभाग नोंदवला आहे. या दोन दिवसाच्या सत्रांमध्ये पक्ष्यांच्या विविध विषयावर, संवर्धनावर, त्याच्या समस्यांवर, जैवविविधतेवर चर्चा होणार आहे.
संमेलन दरम्यान संस्थेने स्थानिक छायाचित्र प्रदर्शनी आणि पेंटिंग कॉम्पिटिशन देखील आयोजित केली होती. यावेळी कॉम्पिटिशनमध्ये अनेक पक्षीप्रेमी यांनी अतिशय सुंदर असे वाईल्ड लाईफ फोटोग्राफी म्हणून पक्षींचे फोटो टिपले आहेत. तर अमरावतीकरांनी असे पक्षींचे अतिशय सुंदर फोटोज बघण्यासाठी प्रदर्शनीत जावे. मिळालेल्या माहितीनुसार अमरावतीला जे स्वतंत्र पक्षी मिळणार आहे, म्हणजे ज्याची निवड केली जाणार आहे, त्याचा पुतळा मनपाच्या मदतीने आणि संस्थेकडून शहरात पुतळा बांधण्यात येणार आहे.
Amravatiत हे जे पक्षीमित्र संमेलन होत आहे या निमित्तानं एक अभिनव उपक्रम Amravatiची वन्यजीव पर्यावरण संवर्धन संस्था आणि Amravati म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या वतीने घेण्यात येणार आहे, तो म्हणजे Amravati शहर पक्षी निवडणूक. आज त्या पक्षी निवडणुकीची उद्घोषणा या संमेलनात झाली आणि पुढील दोन महिन्यात या पक्षी निवडणुकीसाठी पुढील कार्यवाही केली जाईल. त्या पक्षी निवडणुकीअंतर्गत आज सहा पक्ष्यांची निवड केली जे उमेदवार असतील आणि या उमेदवाराला Amravati शहरातील नागरिक, शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालयातील विद्यार्थी, विविध शासकीय कार्यालयातील कर्मचारी अशा ठिकाणी जाऊन आम्ही त्या पक्ष्यांची ओळख आणि परिचय देऊन ते ह्या वेगवेगळ्या माध्यमातून, बॅलेट पेपर असेल, ई व्ही एम असेल, ऑनलाईन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्या सहा उमेदवारांना वोटिंग करतील आणि सरतेशेवटी वोटिंग पूर्ण झाल्यानंतर त्याचं काउंटिंग झाल्यानंतर ज्या उमेदवाराला सर्वात जास्त मतं पडतील तो Amravati शहराचा पक्षी म्हणून जाहीर होईल. तर ही प्रक्रिया आता आजपासून आम्ही जाहीर केली आणि पुढील दोन महिन्यात ही प्रक्रिया राबवणार आहे आणि त्यानंतर Amravati शहरा शहराला Amravati शहराचा पक्षी मिळणार आहे.
यावेळी मित्रसंमेलनात राज्यभरातून व राज्याच्या बाहेरून अनेक पक्षीमित्र सहभागी झाले आहे. संमेलन दरम्यान LOKHITA NEWSने एक अशा व्यक्तींशी संवाद साधले जे फोटोग्राफी करताना वन क्षेत्रात दुचाकी घेऊन जात नाही, ते पर्यावरणपूरक सायकलने जातात. जेव्हा आम्ही त्यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी त्यांचे अनुभव सांगितले.
माझं नाव जयंत सपाने. मी बहार नेचर फाउंडेशन वर्धा या संस्थेचा सचिव आहो आणि आम्ही पक्षी निरीक्षणासाठी जेव्हा जंगलामध्ये जातो तेव्हा आमचं वाहन हे पर्यावरणपूरक असलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही दोन हजार सोळामध्ये विदर्भ पक्षीमित्र संमेलन सेवाग्राम येथे जेव्हा झालं होतं त्यावेळेस एक ठराव घेतला होता की निसर्गामध्ये जाताना पक्षी निरीक्षणाचं किंवा प पर्यावरणप्रेमींचं प्रवासाचं जे साधन आहे ते सायकल असलं पाहिजे, जेणेकरून आपण जेव्हा निसर्गात जातो तर निसर्गातल्या इतर घटकांना म्हणजे पक्षी, प्राणी, जे छोटे छोटे कीटक यांना कुठलाही डिस्टर्बन्स होता कामा नये. यासाठी म्हणून आम्ही दोन हजार सोळाला एक ठराव घेतला आणि महारा यानंतरचे महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे पक्षी संमेलनं झाले त्या सर्व संमेलनामध्ये वर्ध्याहून दरवर्षी सायकलस्वार तिथे पक्षी संमेलनस्थळी पोचतात. आणि म्हणून यावर्षी देखील आम्ही Amravati येथे होणाऱ्या पक्षीमित्र संमेलनात सायकलने चाललो, परंतु हे आमचं दहावं वर्ष होतं म्हणून आम्ही कमीत कमी दहा लोकं या संमेलनामध्ये सहभागी व्हावी अशी इच्छा होती आणि म्हणून आम्ही इथे बारा लोकं सायकलनी वर्धेवरून संमेलनात सहभागी झालेलो आहोत.